मोठ्या प्रमाणावर दूषित पाणीपुरवठा होतोय. या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मुख्याधिकारी तुषार आहेर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी योगेश सोनवणे, निसार शेख निंबूवाले, मंगलसिंग परदेशी, अन्सारभाई शेख, अतुल घटे आदी उपस्थित होते. शहराला पाणी पुरवठ्यासाठी शासनाने लाखो रुपये मंजूर केले तरी शहराला दूषित पाणी पुरवठा होतोय, ही बाब खेदाची आहे. शहरातील अनेक भागात गढूळ आणि गाळयुक्त पाणी येत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तसेच पाण्यामुळे रुग्णांची संख्या वाढल्याने दवाखान्यांना देखील सुगीचे दिवस आले आहेत. मात्र ढिम्म प्रशासन या कामी कुचकामी ठरत आहे.
आज महाविकास आघाडी येवला शहरातर्फे येवले नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री आयर साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं की येवले शहरामध्ये आपण बघत असाल न्यूज चॅनलच्या माध्यमातून नगरपालिका रोड, शाह कॉलनी, फुलेनगर, काल ताज पार्क येथे दूषित पाणी पुरवठा होतो आहे, गटारीचं पाणी मिश्रित पाणी पुरवठा होतो आहे. या संदर्भात आपण लक्ष घालावे व तो पाणी पुरवठा स्वच्छ कसा होईल यासाठी प्रयत्न करावे अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्याचनंतर आता पुढच्या हप्त्यामध्ये दिवाळीचं पावन पर्व सुरू होत आहे. या दिवाळीच्या पावन पर्वामध्ये पाच दिवस कमी वेळ का होईना शहरवासियांना रोज पाणी पुरवठा करावा अशी मागणी आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे त्यांना केलेली आहे. जर ती मागणी पूर्ण केली नाही तर सणासुदीच्या काळामध्ये आम्हाला एखादं तीव्र आंदोलन नगरपालिकेविरोधात छेडावं लागेल असा इशारा आज आम्ही त्यांना दिलेला आहे.